परिसर अभ्यास भाग एक, इयत्ता चौथी, पाठ पहिला, प्राण्यांचा जीवनक्रम. आज आपण या पाठाचा स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न अ, जरा डोके चालवा. एक, कोंबडीच्या अंड्यातून पिल्लू बाहेर पडायला वीस ते बावीस दिवस लागतात. इतर पक्ष्यांच्या अंड्यातून पिल्ले बाहेर पडायला तितकेच दिवस लागत असतील का? उत्तर, पक्ष्याच्या अंड्यातून पिल्ले बाहेर पडायला वेगवेगळे दिवस लागतात. कोंबडीची पिल्ले वीस ते बावीस दिवसात बाहेर पडत असली तरी निरनिराळ्या पक्ष्यात तितकेच दिवस लागतात असे नाही. कावळ्याच्या अंड्यातून पिल्ले बाहेर पडायला सोळा ते सतरा दिवस लागतात. चिमणीच्या अंड्यातून पिल्ले बाहेर पडायला अकरा ते चौदा दिवस लागतात. कबुतराच्या अंड्यातून पिल्ले बाहेर पडायला सतरा ते एकोणीस दिवस लागतात. दोन, गवतात भिरभिरणारा चतुर तुम्ही नक्कीच पाहिला असेल. अंडे, सुरवंट, कोश आणि प्रौढ या चार अवस्थांपैकी ही कोणती अवस्था आहे? उत्तर, चतुर ही प्रौढ अवस्था आहे. तीन, पालेभाजी निवडायला घेतली की काही पानांवर वेगवेगळ्या आकाराची भोके पडलेली दिसतात. काही पानांच्या कडा कुरतडलेल्या दिसतात. त्याचे कारण काय असेल? उत्तर, पालेभाज्यांच्या पानांवर काही कीटक अंडी घालतात. या अंड्यांतून अळ्या बाहेर आल्यावर पानांना भोके पडलेली दिसतात. अळ्या जे दिसेल ते खात सुटतात, त्यामुळे पानांच्या कडा कुरतडलेल्या दिसतात. काही अळ्या व इतर कीटक देखील पानांना भोके पाडतात. गोगलगाई सुद्धा पानांना भोके पाडतात. चार, पावट्याच्या किंवा मटाराच्या शेंगा निवडायला घेतल्या की कधीकधी त्यात हिरवे छोटे सजीव आढळतात. कीटकांच्या वाढीतील चार अवस्थांपैकी ती कोणती अवस्था असते? उत्तर, कीटकांच्या वाढीच्या अवस्थांपैकी ती अळी ही अवस्था असते. आ, थोडक्यात उत्तरे लिहा. एक, कोंबडीला अंडी का उबवावी लागतात? उत्तर, कोंबडीच्या अंड्यात पिलाची वाढ होण्यासाठी थोड्याशा उबेची गरज असते. यासाठी कोंबडी अंड्यावर बसून स्वतःच्या शरीरातील उष्णता अंड्यांना देते. अशा पद्धतीने अंड्यातील पिलांची वाढ होण्यासाठी कोंबडीला अंडी उबवावी लागतात. दोन, अंडी उबवण्याच्या काळात कोंबडी आक्रमक का होते? उत्तर, आपले अंडे इतर कोणत्या पक्ष्यांचे भक्ष्य होऊ नये असे तिला वाटते, म्हणून अंड्यांच्या रक्षणासाठी कोंबडी आक्रमक होते.
तीन. फुलपाखराच्या वाढीच्या चार अवस्था कोणत्या? उत्तर, अंडी, अळी, कोश आणि प्रौढ या फुलपाखराच्या वाढीच्या चार अवस्था आहेत. चार. कोश या अवस्थेत बिबळ्या कडवा या फुलपाखराच्या शरीरात कोणकोणते बदल होतात? उत्तर, कोशाच्या आत बिबळ्या कडवा अकरा किंवा बारा दिवस असतो. या अवस्थेत तो काहीही खात नाही. पायांची लांबी वाढते, आकर्षक पंख निर्माण होतात. ई. चूक की बरोबर ते सांगा. एक. शेळीचे पिल्लू अंड्यातून बाहेर येते. उत्तर चूक. दोन. मुंग्यांची अंडी खूप छोटी असल्याने ती सहजासहजी दिसत नाहीत. उत्तर बरोबर. तीन. अंड्यातून फुलपाखरांची सुरवंट बाहेर पडतात तेव्हा त्यांना फारशी भूक नसते. उत्तर चूक. ई. गाळलेले शब्द भरा. एक. फुलपाखराची मादी वनस्पतीच्या पानावर टिंबटिंब घालते. उत्तर अंडी. फुलपाखराची मादी वनस्पतीच्या पानावर अंडी घालते. दोन. फुलपाखरांच्या टिंबटिंब सुरवंट म्हणतात. उत्तर अळीला. फुलपाखराच्या अळीला सुरवंट म्हणतात.